आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणार राज्यातल्या नगरपालिका खरेदी करण्याचं उद्योग तर निवडणुकांमध्ये नंगानाथ सुरू जयंत पाटील राज्यातल्या नगरपालिका खरेदी करण्याचा उद्योग सत्ताधाऱ्यांचा असून निवडणुकांमध्ये नंगानाथ सुरू असल्याची खडाखते टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी निवडणुकांमधील पैसे वाटपावरून केली आहे राज्यातल्या नगरपालिका निवडणुकांमधील चित्र हे भयावह असून रिक्षा ऑफिस बूथवर पैसे वाटप सुरू असून चालू आहे पण पोलीस आणि निवडणूक आयोग याकडे दुर्लक्ष करते हे लोकशाहीच दुर्दैव असल्याचे विधान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जयंत पाटील यांनी केले आहे ते सांगलीच्या औरुणेश्वरपूर मध्ये बोलत होते ते नेमके काय म्हणाले ते पाहू निवडणूक रुपये खर्च व्हायला लागले मतदारांच्या बाबतीत ग्रहित धरण्याची प्रक्रिया फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि प्रचंड मोठे पैसे समोरच्या बाजूने खर्च होत आहेत महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिकामध्ये महानगरपालिका हेच दिसेल पण नगरपालिका जे चित्र दिसतंय ते अतिशय भयावह आहे तुम्ही जे सांगतायत काही ठिकाणी पकडले गेले हे पकडले गेले म्हणून अशी इथं अनेक ज मी दाखवू पुटा शकेन एक किती रिक्षात बसून पैसे वाटप ऑफिसमध्ये बसून पैसे वाटप बूथवर पैसे वाटप नंगानाच चालू आहे पण ठीक आहे आता काय पोलिसांना आणि निवडणूक आयोगाला त्याची दखल घ्यावीशी वाटत नाही हे भारतातल्या लोकशाहीचं दुर्दैव आहे ईश्वरपूरमध्ये आणि आष्टामध्ये फार चांगलं वातावरण उत्साहाचं वातावरण आहे समोरच्यांच्या पायाखालची वाळू हल्ल्यामुळे अनेक गुंडांना निमंत्रण त्यांनी दिलेलं आहे तुम्हालाही फिरताना इथं दिसतील की अनेक बाहेरचे गुंड आणि वेगवेगळे लोक आणून प्रत्येक बूथवर उभा करण्याचं काम झालं पोलिसांना आम्ही मागणी केलेली आहे की के या गुंडांपासून जनतेचं संरक्षण त्यांनी समर्थपणाने करावं मला खात्री आहे की या दोन्ही नगरपालिकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमची आष्टाला जी विकास आघाडी आहे आष्टा शहर विकास आघाडी हे शंभर टक्के विजयी होती परश्वरपूर मध्ये अ आमची सत्ता येईल नगराध्यक्ष आमचा होईल